आज सर्व जिल्ह्यातील पहिल्या प्रथम सर्व जनतेला भाविकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो दोन कारणासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे एक दहा सप्टेंबरला पूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर कम्युनिस्ट पक्ष आणि त्यांना सहकार्य करणारी अनेक संघटना यांच्या माध्यमातून एक जनआंदोलन राज्यस्तरावर या ठिकाणी आम्ही घेतो आहे जनसुरक्षा कायदा ज्या कायद्याच्या विरोधामध्ये आदरणीय पवारसाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब त्याचबरोबर हर्षवर्धन सक्पाळ यांच्या उपस्थितीमध्ये एक यशवंतराव चव्हाणांचं प्रतिष्ठानमध्ये महाशिबिर झालं होतं त्या असलेल्या अधिवेशनामध्ये या असलेल्या जनसुरक्षा कायद्याचा जो गैरवापर केला जाणार आहे त्याच्या त्याच्याविरोधात राज्यस्तरावर आंदोलन करावं अशा प्रकारची चर्चा झाली ती चर्चा करत असताना दहा तारखेला प्रत्येक जिल्ह्याच्या असलेल्या शिवाजी महाराजांचा पुत्र असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा महात्मा गांधीजींचा पुतळा असेल या स्मारकाजवळ जाऊन त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सरकारच्या या जनसुरक्षा कायद्याची होळी आणि त्यांच्या त्यांच्याविरोधामध्ये निदर्शनं करायचे दोन ऑक्टोंबरला मग या संदर्भामध्ये परत एक कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्यामध्ये आंदोलन करून जेलभरो आंदोलन वगैरे महात्मा गांधीची त्या दिवशी ते आहे त्या दिवशीच अशा या सर्व कार्यक्रमाच्या कर्तव्य नियोजन आम्ही केलेलं आहे हा एक मुद्दा आहे दुसरा मुद्दा जो आहे सातारा जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून विशेषतः पोलीस खात्याच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये काही पोलीस अधिकारी हे पूर्णपणाने सरकारचे नोकर असल्यागत काम करत आहेत कायदा सुव्यस्त राखत असताना या कायदा सुव्यस्त राखण्याची जबाबदारी त्यांच्यावर असतानासुद्धा आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही जाणीवपूर्वक खोटे पैसे टाकणे जाणीवपूर्वक एखादा गुन्हा घडला असेल तर त्याला दुर्लक्षितपणा करून त्या ठिकाणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतो आहे अवैध धंदे प्रचंड प्रमाणात चालू आहे त्याच्यावर सुद्धा आम्ही लक्ष घातल्यानंतर आदर ही त्याच्यावर कारवाई तात्पुरती केली जाते त्याच्यावर कारवाई पूर्णपणाने होत नाही आणि तरुण पिढीला बरबाद करण्याचं काम होत आहे आता नवीन एस पी आलेले आहेत त्यांच्याशी पण आम्ही चर्चा केलेली आहे यावर कुठेतरी नियंत्रण आणणं गरजेचं आहे अशा प्रकारची आमची मागणी आहे जर ते झालं नाही तर त्या विरोधामध्ये सुद्धा आम्हाला मोर्चा काढण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेणार आहोत तिसरा मुद्दा असा आहे की चौदा आणि पंधरा तारखेला नाशिक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार पक्षाचं पक्षा एक दिवसाचं चौदाला अधिवेशन होईल दुसऱ्या दिवसाला दिवसा सांगता सगळेच्याऐवजी महाराष्ट्रातले दोन विषय जे महत्वाचे आहेत शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यावर झालेला आत्तापर्यंत सर्वात जो अडचण आणि आर्थिकदृष्ट्या शेतकरी जो कुंकत झालेला आहे या संदर्भामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे काही मुद्दे घेऊन महामोर्चा नाशिकला काढण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे आणि त्या म मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातून अध्यक्ष असतील बाळासाहेब पाटील नि असे सगळे जास्तीत जास्त कार्यकर्ते आम्ही तिथं नेणार आहोत